आता सध्या त्याचं डायरेक्शन या दिशेने इकडं. आता पुढे सेलारवाडी वगैरे आहेत ना, आम्ही तिकडे जनजागृती करणार आहे.
हा.
पण तुम्ही बी काय करा, जे लहान लेकरं वगैरे असतील तर ह्यांना बाहेर पडू नका देऊ सध्या. आणि शेतकऱ्यांनी बी थोडे आजचे दोन तीन दिवस काम सोडून द्या इकडले. हा, तर तुम्ही विचार करा, ती एक माणूस आहे का त्याचं, तो बी जवळजवळ किती किलोचा होता तरी त्याला घेऊन गेलाय.
आणि
तुम्ही कोणी बी डेअरिंग करायची नाही त्याच्या पुढे, हे बाबा मी लय हे मी लय ते. तर आपापली स्वतःनी काळजी घ्यायची. जनावर वगैरे असतील तर ते चरायला बी आणू नका सध्या. दोन तीन दिवस बंदिस्त गोट्यात ठेवा त्यांना, घरी वैरण टाका. तर ह्या गोष्टी करा तुम्ही थोड्या. हा, हा.
हे झाला तुमचा जनजागृतीचा विषय. आता तुम्ही फील्डवर येणं का गरजेचं आहे.
येस.
तुम्ही प्रशासन फील्डवर आल्याशिवाय ना ह्या गोष्टी तुम्ही जनजागृती करून लोकांना हे तुम्ही काहीतरी आता ऍक्शन घ्या.
हा, आम्ही हा आम्ही
ऐका ना,
आणि तुम्ही एक घोषित करू नका, तुम्ही एक घे असं घोषित करू नका, ते संख्येने येत बर का, संख्येने येत, त्यांना एक म्हणून घोषित करू नका, लोकांना बेसावत करू नका.
नाही, संख्येने आहेत ही.
तुम्ही एक असं डिक्लेअर केलं का लोक म्हणते एक इकडे गेलाय, काय दिशा कुठून इकडं इकडे गेलाय, पण ते संख्येने असल्यामुळं काही इकडे येत आणि काही इकडे येत.
हा पण आता ऍक्च्युली कसं असतं आता ज्यांनी अटॅक केलाय तो एकच आहे.
काय? तुम्ही हम्म हा, अटॅक करणारा एक आहे समजा.
ऍक्च्युली बिबटे असू बी शकतात आणखी ह्याच्यापेक्षा एक किंवा जास्त.
आणि तुम्ही तुम्ही ही चूक करू नका की बिबट्या म्हणून घोषित करू नका, तो वाघ आहे.
नाही, ऍक्च्युली आम्हाला तर ते
नाही, असं
काय? तो वाघ आहे, बिबट्या म्हणून घोषित करू नका.
झाल्याशिवाय आपल्याला सध्या काहीच करता
मार्क बी आहे ना.
नाही सर, तुम्ही जे त्याचे मार्क घेतलाय ना आता,
बी आता जे actually दिसून आलेले आहेत. आता मी ह्यांना मेजरला दाखवलं तर वाघाचे वगैरे फोटो, तर ते त्यांचं म्हणणं आहे की ते हा नाही हा नाही, तर त्याच्यात थोडं तोंडासारखं दिसतंय म्हणते.
हा.
मी त्यांना फोटो दाखवले ना वाघाचे.
माणूस सर घाबरलेला असतो एवढं, म्हणजे माइंड पूर्ण
नाही नाही एक्झॅक्ट नाही सांगू शकत.
कॅमेरे लावलेत बरं का, कन्फर्म झाला.
आता आता आमच्यापेक्षा
इथं म्हणजे ते म्हणजे अटॅक करायच्या टाईप मध्ये होतं, ते जी बसलेलं नव्हतं.
सावधान मध्ये होते.
म्हणजे ते मग महिना जर गेली का ते मग गुराखलं ती. मी लगेच कुठं पाठीमाग, मला एवढी तर बुद्धी आहे, त्याला जे अशी घेता येतात त्याला पाच पावलं पाठीमागं जावं लागत, एवढी तर मला बुद्धी आहे. मग मी तर वळून रागावाले वळिले माहिती, हा रागावाले वळिले, ते म्हणले हे हे, हे, तू त्यांचं असं करी.
पाच दहा मिनिटं हिंदीच बोलत होते दुकानापाशी येऊन.
बाबा खालचं वरचं कळा ना काही.
म्हणजे काय जीवाचे खेळले? नाही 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 घाबरले.
नाही, रगावाले तीन रगावाले होते.
नाही नाही ते हा बरोबर आहे, बरोबर आहे, जे पाहतं त्यालाच कळतं. काय कुत्र आपल्या गुराखलं.
हे बघा इथं इथं मला त्यांनी डराकलं ती सांगत नाही मी स्वतः रगावले नाही. नाही रगावले बघितलं का? रगावले होते.
पिल्ल होते त्याच्याबरोबर.
आहे का? केस केस आहेत का? हा?
नाही नाही, विश्वास लोकांनी ठेवण्यात काय मजा आहे?
आता ते का आज जाणारे माणसं आहेत का रोज जातात का इथून?
त्यांचे कारवाया झाल्या पाहिजेत ना.
सकाळी
हे कारवाया अं, काय त्या दिवशी गाय गायवर हल्ला झाला त्यावेळेस जर काही ऍक्शन झाल्या असत्या तर आज हा?
कालची घटना घडली ना.
ऍक्शन रिएक्शन.
गायवरचा हल्ला आता हे म्हणते बिबट्या आहे म्हणून. अं, नाही नाही वाघ आहे म्हणून, पण त्या गाईचा हल्ला सुद्धा बिबट्या समजला ना आपण.
बिबट्या नाहीये, वाघ आहे. मी स्वतः लाईव्ह बघितलंय.
वाघ आपल्याकडे नाही तीस वर्षात.
हा हा वाघ नाही, नाही नाही, वाघ आहे, पट्टे आहेत आणि खालून पांढरे इथं.
हा हा हा
होता, बरोबर आहे.
हे बी सांगतो तुम्हाला मी.
पण बिबट्या समजून का होईना जर ऍक्शन घ्यायला पाहिजे होतं ना, काहीच घेतलं नाही ना.
आणि मिशा फिशा करून असं माझ्या तोंड केलं त्यांनी.
त्यावेळेस तुम्ही पिंजरा लावायला पाहिजे होता.
अहो, मी बिगा चाललो होता रानात, मला फोन आलता गडबडीने, ऍक्शन करतोय मारायला.
हा? त्यावेळेस तुमच्या फॉर्मॅलिटी ते तुम्ही हे करीत बसता, आणखी एखाद्याची वाट बघायची वेळ येईल. हा?
ते बी नाराज शिकारीच्या तयारीत फोटोग्राफीच्या हाताने फोटो.
ठीक आहे, तिथून रस्ता दिसतोय की झाले म्हणजे जरा
आज एखादा धरला मग ते
वाला हे ते तिथं दादा बघ ना, टपटी हे जे उभा हे त्याची इथं बघ ना, इथं कसं काय झालं ना वाट पाडली
आता कालची घटना झाल्यानंतर तरी काही ऍक्शन घेतलं दोन
म्हणजे साईडचं गवत आणि तिथं पाहिल्यावर असं वाटतं.
इथं माणसाला.